उत्तराखंडच्या धराली इथल्या ढगफुटीनंतर महाराष्ट्रातील तब्बल 34 पर्यटकांशी संपर्क होत नसल्याची बाब पुढे आली आहे. यात पुणे जिल्ह्यातील 19 आणि जळगावच्या धरणगाव तालुक्यातील 15 पर्यटकांचा समावेश आहे. प्रशासनातर्फे सध्या पर्यटकांशी संपर्क साधण्याचा युद्धपातळीवर प्रयत्न केला जात आहे. उत्तराखंडच्या धराली गावात मंगळवारी भयंकर ढगफुटी झाली होती. त्यानंतर नदीला आलेल्या पुरात अख्खं गावच भुईसपाट झालं होतं. या घटनेत आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर 50हून अधिक जण बेपत्ता आहेत. त्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. त्यातच महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, जळगाव, नांदेड आदी जिल्ह्यातील अनेक पर्यटक उत्तराखंडच्या पर्यटनासाठी गेले होते. यापैकी 34 पर्यटकांशी संपर्क होत नसल्यामुळे काळजी वाढली आहे. उत्तराखंडमधील उत्तरकाशीमध्ये ढगफुटीमुळे भीषण पूरस्थिती, जनजीवन विस्कळीत. उत्तरकाशीमध्ये 5 जणांचा मृत्यू झालाय. धराली गावात युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे. पावसामुळे बचाव कार्यात अनेक अडथळे देखील येतात. 11 सैनिकांसह 100हून अधिक जण बेपत्ता आहेत. 400हून अधिक नागरिकांना वाचवण्यात प्रशासनाला यश आलंय. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशीतल्या ढगफुटीमुळे प्रभावित झालेल्या धारली, हर्षिल आणि सुखी टॉप भागात शोध मोहीम सुरू आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झालाय. 100हून अधिक लोक बेपत्ता आहे. त्यामध्ये 11 लष्करी जवानांचा समावेश आहे. SDRF, NDRF, ITBP आणि सैन्य बचाव कार्यात गुंतलाय. 400हून अधिक लोकांना वाचवण्यात आलंय.